नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत जाळीदार रवा स्पंज डोसा करणार आहोत. विशेष म्हणजे एकही थेंब तेल न वापरता फक्त दोन साहित्यांमध्ये आज आपण डोसा करणार आहोत. सकाळच्या घाईत नाश्ता किंवा टिफिनसाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही हा रवा स्पंज डोसा करू शकता. दहा बारा तासांनंतर देखील छान मऊ लुसलुशीत असे हे डोसे राहतात. आपल्या चॅनलवर साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या बऱ्याच नाश्त्यासाठीच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रवा स्पंज डोसा करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप रवा घेतला आहे. रवा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. अडीचशे एम एलच्या कपने मी रवा मोजून घेतलेला आहे. रवा जाड घ्या किंवा बारीक घ्या, आपल्याला तो मिक्सरला लावून त्याचं रवाळ पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि मिनिटभर रवा मिक्सरला लावून फिरवून घेऊया. आपण मिक्सरला लावून घेतलेला रवा इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. बघा, अगदी छान रवाळ असं पीठ तयार करून घेतलं आहे. असं आपण रवा मिक्सरला फिरवून रवाळ पीठ तयार केलं म्हणजे आपले डोसे छान मऊ लुसलुशीत होतात. आता आपण यामध्ये दही घालणार आहोत. इथं मी दीड कप रवा घेतला होता, त्यासाठी पाऊण कप दही घेतलेला आहे. याच कपने मी रवा मोजून घेतलेला आहे. रवा भरून घेताना मी असा सपाट कप भरून घेतलेला आहे. दही मी आधी हलकंसं फेटून घेतलं म्हणजे ते रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण चमच्याने दही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही मिक्स करून झालंय. आता त्याच कपने मी एक कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण तयार करणार आहोत. एकाच वेळी खूप जास्त पाणी ओतायचं नाहीये, कारण मिश्रण पातळ होऊ शकतं. आधी अर्धा कप घालायचं, मिक्स करायचं, गरजेनुसार अजून पाणी घालायचं. आधी घातलेलं पाणी मिक्स करून झालंय. आता आपण अजून थोडं पाणी घालूया आणि पुन्हा मिक्स करूया. आता आपण एक कपमधलं शिल्लक राहिलेलं सगळं पाणी यात घालूया आणि मिक्स करून घेऊया. इथं आपण दीड कप रव्यासाठी पाऊण कप दही आणि एक कप पाणी अजूनपर्यंत वापरलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये दही घालायचं नसेल तर संपूर्ण मिश्रण तुम्ही ताकामध्ये भिजवून घेतलं तरीही चालेल. ताक हलकंसं आंबट घ्यायचं, यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. बघा, सध्या मी या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पुढे आपण गरजेनुसार यात पाणी घालू शकतो. आता आपण यावर पंधरा वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत यासोबत लागणारी चटणी तयार करूया. चटणी तयार करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. इथं मी पाव कप खोबरं घेतलेलं आहे. चटणी जशी तुम्हाला कमी जास्त हवी असेल त्यानुसार खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता. तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, दोन लहान आकाराच्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवी असेल त्यानुसार मिक्सरला लावून अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. बघा, आपली चटणी वाटून झालेली आहे. मी इतकी सैलसर चटणी ठेवली आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही या चटणीला तडका देऊ शकता, पण आज आपण नाश्ता ऑइल फ्री केलेला आहे म्हणून मी तडका देणार नाहीये. आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. पंधरा वीस मिनिटांनी झाकण काढूया आणि बघा, आता हे मिश्रण चांगलं भिजलं गेलं आहे. आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालंय. एक वेळ आपण असं ढवळून घेऊया.
यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आता गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हवं तसं मिश्रण तयार करून घेऊया. इथं मी पुन्हा अर्धा कप पाणी घेतलं आहे, पण त्यातलं आधी थोडं पाणी घातलं, मिक्स करून घेऊया. अजूनही हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे म्हणून शिल्लक राहिलेलं सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत दीड कप पाणी आणि पाऊण कप दही यामध्ये आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. दही जसं तुम्ही घट्ट किंवा सैलसर घ्याल त्यानुसार थोडंसं पाणी तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. आपल्याला या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. डोसे छान फुलून येण्यासाठी एक टीस्पून इनो घालूया. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही अर्धा टीस्पून खायचा सोडा घातला तरीही चालेल. इनो आपण यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इनो घातल्यानंतर खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाहीये, कारण या मिश्रणामध्ये तयार झालेले एअर बबल्स निघून जातील आणि मग आपला डोसा जाळीदार होणार नाही. डोसा करण्यासाठीचं मिश्रण तयार आहे. यापेक्षा पातळ किंवा घट्ट करायचं नाहीये. जर खूप जास्त पातळ कराल तर आपला डोसा छान स्पंजी आणि मऊसूत होणार नाही. डोसा करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन लो मीडियम फ्लेमवर हलका गरम करून घेतला आहे. बघा, पॅनला मी एकही थेंब तेल लावलेलं नाही आहे. तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं. पेला किंवा वाटी घ्यायची, म्हणजे सर्व एक समान आकाराचे आपले डोसे तयार होतील. आणि मिश्रण हलकंसं पसरवायचं, कारण आपण स्पॉन्ज डोसा करणार आहोत, तो अगदी पातळ नसतो. आता आपण यावर लो मीडियम फ्लेमवर पंचवीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून देऊया. पंचवीस तीस सेकंदांनंतर झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपला डोसा वरून छान कोरडा झालेला आहे. जोपर्यंत डोसा वरून कोरडा होत नाही तोपर्यंत यावर झाकण ठेवायचं आहे. बघा, मस्त जाळी आलेली आहे आणि अजून दहा पंधरा सेकंद याची वाफ जाऊ द्या, म्हणजे याच्या कडा आपोआप मोकळ्या होतील. बघा, डोस्याच्या कडा छान मोकळ्या झाल्यात. चमच्याने अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग डोसा पलटून घ्यायचा. तेल न लावता देखील अगदी डोसा छान परतला गेलेला आहे. बघा, तळाकडून छान भाजला गेला, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त एका बाजूनेच डोसा भाजून घेऊ शकता. मी दहा सेकंद दुसरी बाजू पण भाजून घेणार आहे. आता आपण डोसा पलटून घेऊया आणि बघा, मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला रवा स्पंज डोसा तयार आहे. दुसरा डोसा होईपर्यंत तयार डोसा आपण जाळीदार ट्रेवर काढून घ्यायचा, म्हणजे त्याची जास्तीची वाफ निघून जाते. बघा, दुसरा डोसा घालताना देखील मी पॅनला अजिबात तेल लावलेलं नाहीये. डोसा जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार तयार मिश्रण तुम्ही पॅनमध्ये घालू शकता. पंचवीस तीस सेकंदांसाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. डोसा वरून कोरडा झालाय. तुम्हाला हवं असेल तर वरून थोडंसं बटर लावू शकता. डोसा पलटून घेऊया. तेल न लावता देखील डोसे अगदी छान परतले जातात. तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही अगदी थोडंसं तेल तव्याला लावू शकता. लगेचच डोसा पलटून घ्यायचा. बघा, हाही डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. तयार रवा स्पंज डोसे इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा, आपल्या डोस्याला किती छान जाळी आलेली आहे.
बघू शकता अगदी मस्त जाळीदार असे आपले डोसे तयार झालेले आहेत. दहा बारा तासानंतर देखील अगदी छान मऊ लुसलुशीत असे आपले हे डोसे राहतात. मुलं रोज पोळी भाजी खायला कंटाळा करतात, अशावेळी तुम्ही झटपट हे डोसे तुम्ही करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. बघा तळाकडून देखील अगदी छान सुरेख सोनेरी रंग आलेला आहे. पहा आता मी तुम्हाला दाखवते की आपले डोसे किती छान मऊ झालेले आहेत. कसाही चुरा त्याचे अजिबात तुकडे पडत नाही आहेत, इतका तो जाळीदार आणि स्पंजी झालेला आहे. तोडून पण दाखवते, बघा किती छान मऊ आहे. तयार केलेल्या चटणीसोबत तर हे डोसे अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने हे डोसे तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.